गेल्याच महिन्यात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या विधानसभेचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा आपण बघितलं सभापती महोदय, तर फार मोठ्या प्रमाणावर तरुण सदस्य विधानसभेमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळालेले असतील. त्यामुळे खऱ्या अर्थाने यंदाची विधानसभा आणि हा सगळा परिसर एक तरुण म्हणून ओळखला जातोय. विधानसभेचे अध्यक्ष झालेले राहुल नार्वेकरजी देखील बहुधा आतापर्यंत सर्वात तरुण अध्यक्ष असतील. त्याचप्रमाणे आपल्या रूपाने विधान परिषदेच्या या वरिष्ठ सभागृहाचं सभापती पद देखील आपण एका तरुणाला त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि माझा अंदाज आहे की कदाचित आजपर्यंत जेवढे अध्यक्ष सभापती झालेले आहेत त्यात सगळ्यात तरुण सभापती म्हणून आपली ओळख त्या ठिकाणी असेल. आपण मगाशी मी तुम्हाला तिथं बसवत असताना वय सांगितलं, परंतु ते पटत नाही. मगाशी मुख्यमंत्री महोदय म्हणले अजून आपण 40 वाटताय आणि त्याच्यामुळं एकंदरीतच एक चांगल्या पद्धतीनं काम तुम्हाला हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सभापती महोदय, आपण नुसतेच तरुण नाहीत तर दिसण्यामध्ये देखील तुम्ही अत्यंत रुबाबदार आहे. आपले व्यक्तिमत्व प्रभावी आहे. मला आठवत आहे 9 ते 14 आम्ही सगळेजण सत्ताधारी पक्षाचे होतो आणि त्यावेळेस तुम्ही अतिशय शांत येऊन बसायचा, विरोधी पक्षामध्ये होता, बाकीचे तिथली सगळी सभागृह लढवण्याचं काम, चालवण्याचं काम देवेंद्रजी आणि बाकीचे सगळेजण करायचे. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण राज्यमंत्री झाला, राज्यमंत्र्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला, त्यावेळेस तुमचा तो सफारी, तुमचा तो देखणेपणा, तुम्ही असे आतमध्ये यायचा आणि मी समोर बसलेलो असायचं, त्यावेळेस आम्ही म्हणायचो काय बदल झालाय आज शिंदे साहेबांच्या मध्ये, खऱ्या अर्थाने बदल झालाय. तो एक वेगळ्या प्रकारचा रुबाब आम्ही सगळ्या नाही नाही त्यांचा सफारी हाफ असायचा, त्यांना आठवत असेल. स्तुती काय गिरीश, कधीतरी सुधार राहो, कधीतरी सुधार. आताही कट होता होता वाचला. अध्यक्ष, सभागृहाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु दोन्ही बाजूच्या सन्मानित सदस्यांना सांगायचं आहे की कबड्डी खेळ हा आपल्या सभापती महोदयांचा आवडता आणि एकेकाळी अतिशय कुशलतेने ते स्वतः देखील त्यांनी हा मातीतला खेळ खेळलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्यावेळेस मैदानं गाजवलेली आहेत. तेव्हा निश्चित आपली पकड ही घट्ट असणार आहे, कारण तुम्ही त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. या सभागृहाची आपणही आपली पकड अशीच घट्ट ठेवून कुशलपणे सभागृह चालवाल याबद्दल देखील आमच्या कुणाच्याच मनामध्ये शंका नाहीये.
स्वातंत्र्यपूर्व काळात मंगलदास पक्वासा यांच्या रूपाने पहिले सभापती विधान परिषदेला मिळाले आणि नंतर अनेक मान्यवर त्या ठिकाणी सभापती म्हणून झाले आणि त्यांनी सगळ्यांनीच अतिशय समर्थपणे ते सभापतीपद सांभाळलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. ना. स. फरांदे साहेब हे आपल्याच जिल्ह्यातले अहिल्यानगरचे ते प्राध्यापक होते. मगाशी मला वाटतं भाईंनी लक्षात आणून दिलं, प्रोफेसर रामराजे होते, परंतु जास्त वकिली पण ते करत होते आणि म्हणजे वकिलीचा पण त्यांना एक दांडगा अनुभव आणि अभ्यास होता. त्याच्यामुळं फरांदे साहेबांच्या रूपानंतर एक प्राध्यापक या नात्याने आम्ही तुम्हाला इथं सभापती पदावर त्या ठिकाणी पाहतोय. त्यामुळं निश्चितपणे या विधान परिषदेला एक शिस्त येईल हे देखील मला या निमित्तानं वाटतं. सभापती पदावर बसलेल्या सर्वच पक्षांना समान न्याय मिळवून देणं आणि विधिमंडळाच्या कामकाजाचा दर्जा उंचावणं आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी निर्णय प्रक्रियेला चालना देणं हे अपेक्षित आहे. सभापती महोदय, आपण आपल्या प्रगल्भ आणि संयमी नेतृत्वामुळं या सर्व जबाबदाऱ्या सक्षमपणे पार पाडणार याबद्दल आम्हाला खात्री आहे. सभागृहाचा कार्यकाळ प्रभावी आणि लोकाभिमुख करण्यासाठी सभापती म्हणून आपण सर्व सदस्यांना समान वागणूक द्याल, चर्चांना सकारात्मक दिशा द्याल, लोकशाहीचं त्या ठिकाणी पालन कराल. खरं तर मगाशी बोलत असताना त्यामध्ये मी बोलू का नाही बोलू का नाही थोडासा द्विधा मनस्थितीत होतो. आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केला. सभापती महोदय, मध्यंतरी मी तुमच्या मतदारसंघामध्ये सभा घेतली नाही म्हणून तुम्ही थोडासा राग व्यक्त केला, त्यामुळे विधानसभेची निवडणूक आपण हारला असं देखील आपण म्हणालात. पण एका दृष्टीनं ते योग्य झालं. जर देवेंद्रजींच्या मनात तिथं निवडून आला असता आणि कॅबिनेट मंत्री करायचं असतं तर तेही पद महत्वाचं आहे. गिरीशला कदाचित थांबावं लागलं असतं, ह्यांना तिथं यावं लागलं असतं. परंतु ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आपल्या विधान परिषदेचे सदस्य त्यामुळे आपण राहिलात आणि आज या एकंदरीत विधान परिषदेचं नाही, या संपूर्ण या जे काही विधिमंडळ आहे या विधिमंडळामध्ये कुणी काही म्हटलं तर सगळ्यात सर्वोच्च पद मान हा विधान परिषदेच्या सभापतींना असतो, नंतर विधानसभेच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी असतो. आणि आपण ना. स. फरांदे साहेबांचा बघितलं असेल, आपण जयवंतराव टिळक साहेबांचा बघितलं असेल, रासू गवई वगैरे तर आमच्या आधीच्या काळामध्ये तो काळ होता, आम्ही राजकारणात यायच्या आधी, किंवा रामराजेंनी पण त्या परीनं त्या पदाला एक वेगळ्या पद्धतीची उंची देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला, हेही आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना मधल्या काळामध्ये आम्ही बघितलं, काही काळाकरता आमच्या भगिनी ह्या स्वतः अस्थायी सभापती म्हणून आमच्या नीलमताईंनी इथं काम केलं. नीलमताई, तुम्ही पण काम करत असताना अतिशय मनापासून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तुमची ती अस्थायी सभापती पदाची कारकीर्द देखील हे सभागृह किंवा आम्ही कुणीच कधीच विसरू शकणार नाही, ह्याची पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची आपली परंपरा आहे, ती आपली पद्धत आहे आणि त्या पद्धतीनं नीलमताई तुम्ही ती जबाबदारी पार पाडली. तुम्हालाही तुमच्या पुढच्या वाटचालीच्या करता मी मनापासून शुभेच्छा देतो. सभापती महोदय, आपला अनुभव हा निश्चितच महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक प्रगतीला मार्गदर्शक अशा प्रकारचा ठरेल. या निमित्तानं माझी आपल्याला विनंती आहे की सभापती पदाचा उपयोग करून सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विधान परिषदेच्या सभापती पदाच्या त्यांच्या आपल्या कार्यकाळामध्ये एक नवा आयाम आपण त्या ठिकाणी द्याल अशा प्रकारची खात्री मी या ठिकाणी बाळगतो. पुन्हा एकदा आपल्याला सभापती पदाच्या या महत्वाच्या जबाबदारीच्या करता तुमचं अभिनंदन करतो. तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.